झाडाई ग्रामपंचायतीद्वारे आलेली असावी.
ना.
मग?
काय तोडून आणले बोंडे. हो होय, काजवीची बोंड.
काजू. आणि खाऱ्या खाडींची आता ही झाडा खारी बोंडी बोलतो आम्ही.
परवाली हात ना ते तान झुलवावलं आणि सोरावलं परवालीचं.
ऐसा ऐसा बरोबर. ही पडवलाची झाडात नाही अशी मस्त यांना गुंडाळणार, त्यासाठी आणल्या ती. खाऱ्या पानांचा आहे. तुळस पण मस्त आहे.
झालं.
<laughs>
त्या खाली जाव काय का गेले?
गेले आता का ते बघायला किती नेला नाही तर काय माहिती नाही, पण गेले आता. तिथनंच गेली ती, तिकडनं गेली, मी इकडनं आला ते.
द्या मग जाऊन दे. तुम्ही आता बोलवली होतं बोलू चल मग जातो आता मी. चला घे चल.
चला आता निगडी गावात इकावला आल्या त्या निमित्ताने निगडी गाव तुम्हाला दाखवते.
पहिल्याच होतं.
या गावात एकदा बँजो वाजवायला आलतो मी, वरात हल्दी वगैरे वाजवल्यात.
कुठे?
त्या टायमांचा कोण सबस्क्रायबर असेल ताई ऑलरेडी यो गाव देखलं असेल.
कुठे गे?
कोण नाही, सगळी शेतावर बेनाव गेली वाटतं.
काय रे बाप मोबाईल काय?
बघ्या आहेत आणि कुट्या मस्त पायरी बिरी सराव.
कोणी आली कुठे आली? गेली होती येऊन. चल मग.
आमच्याच गावातले आलेले काय?
हो, तुमच्याच गावातली आली ती.
हे बघे आहेत.
कुठे बघ्या?
शिवाजी महाराजांची मूर्ती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पोपट वराटे का तरी. झाडा देखा किती मस्त लावल्यात. या जयवंत दादासांचं घर.
नेल कोण तिकडं?
हा केवढ्याचा?
विच्चा.
काय विच्चा?
मग
हा विच्चा.
जरा हा
सांगल कोण तिथं जेवायला आम्ही विचारायला काय.
आजो बघ या.
बघ गो पोरी, काय मावशी विच्चा हा वाटा टाका बेस करा. आता मावरावले ह्या आली होती अशा टाकायचा.
येऊन दे मावरावर.
ये गो. टाक मावशी बघ बघ्या काय गो टाकणार बघ.
काय टाक तुमची बेटा.
तो रोज येता मग गेले तर काय झालं बघी.
वाशीचा मावरा ताजा नाही. काय बोलतो बेटा?
रोज ये.
पाऊस. निगडी गावची राजीव शाळा, तसंच एकदम समोरच गाडी लावली आम्ही. निगडी कोंड या गावात मंदिर पण मस्त आहे, श्री दत्त मंदिर. आणि पण ड्रीम विलेज आहे ते का निगडी कोंड. आणि चला आता जातो आम्ही
आमच्या गावात
पुढं कंच्या तरी गावात जाता. ST देखा मंदाज फसले तामाणे गावामध्ये.
इथंच गव्हाला घेतलं त्याने पण.
मसला वाशी ST आहे, मसला वाशी 1:30ची ST. तर आता आम्ही गणेशनगर गावात आलो. 1:20 झाली आणि ऊन पडले आता, ऊन मस्तपैकी.
नाही काय घे बघ, घेऊ का कुठे आहे
कुठले आहे मावशी?
आपल्या तामांच्या.
हां
तुझी माझी लेकी.
असा.
दर ये दे.
बाबा आहेत पैसे 50 रुपये माझे मग दे 100 रुपये दे, 50 रुपये तुला देतोय परत.
50-100 रुपये.
काय टाक टाक तू.
तुमच्या गावात पण येतात ना कुट्या बिट्या घेऊन?
हा?
तर आणि मागायला गेलो पण
येते कुठं म्हणलं व्हायचा बोंबील एक दिवस ये घेऊन.
हो ये मिळून दे.
निलेश काय मग काय म्हणून.
हो तिला इच्छा इच्छा.
बघूया तो मिळूया.
तर आता आम्ही कासेखोल गावात आलो.
पन्नास देऊ ना
ए चल याला
बायला हे 50 शिजवून मस्त पैकी.
तू जाऊन ती सोयी इकडे जा. हो. मुंबईला.
खाजवाल बोलता काय तुम्ही पण?
आणि खजवार.
गाय रावण पण द्यायचं ना.
हे बघितले ना म्हणे.
आम्ही कोलिम बोलतो ना ते सात.
फराय कर.
मुलीनं
कोलिम कोलिम
कोलिम बोलतोय.
कुट्या
बघून कसं आहे तो.
दाखवा त्यांना.
घेतला काय कुठे? <laughs> इकडचा शेजारात बऱ्याच दिवसांनी आलाय. तुळशी इकडं मस्तपैकी शेतात, घरांना चिकटून शेता.
फोटो काढताय का काय?
<laughs>
नको. सगळ्यांना आहे तिकडं. दोन झाले.
मावशी काय बोलल्या ना टाक बीक ना,
मग टाक बोलला तर काय?
आधीच बोलल्या.
बोलाय पाहिजे, परंपरा आहे ती आपली कोकणांची, कोकणी परंपरा.
मग मग हम्म
टाक म्हणजे टाक.
हम्म. मुंबईला बोलून काय टाक म्हणून?
हो मार्केटला.
हा नाही बाई, लात मारतील तिथं, उभी तरी राहशील काय?
हो ना. <laughs> हो कशा बोलतात नाही, लगेच लगेच पोरून घेतात पिशवीन, लगेच ओततात, चल जाईत ना.
मग चल चालली पण
पण वजन करून दिला ना, आणि आता टाकायची गोष्ट नाही, वजन करून दिला.
नाही. आपण गावाला बोलता बाई टाक तर चिमटीभर टाकता, पण तिथं बोलाय नको बाई.
हो नको, लगेच ओरून घेतात पिशवीन ठेव.
कुठं मुंबईला
हो मार्केटला
मग
जाता तुम्ही तिथं मच्छी घ्यायला?
मी नाही गेला पण असे लोक आता होता, मी 4 वर्षा मुंबई होता बाई, आता तर इथं गावाला राहिला.
जाता बोल अशी ना आपली कधी त्यांनी नेलं लेका विकाई दाखवायला मार्केट नाही नेला.
तुम्ही गेले असते तर लावलं असतं टाकायला. टाक म्हणजे टाकवायच.
हा हो.
मी त्या ते
मेथीचे लाडू आज पण आम्हाला कासेखोलमधून कोणीतरी दिले. याला काय झालं बुका? तर आमचा खपलाय. हे देखा, 3:15 वाजता संपला. एक भुकलो का दुसरे भुकणार.
ते आपण किती सुद्धा बोलता का?
या कोणाला घेतला?
लावून उरात.
वडापाव. आणि आज कोलिम घेऊन भरपूर गाव फिरावं जाईल आपल्याला, भरपूर गाव देखावला पण भेटलं तुम्हाला.